जा रे जा श्रीहरी माट माझे शिरी, जा रे जा श्रीहरी माट माझे शिरी. अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी. अरे जा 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 नको वाजवू बासरी. अनयाची मिरे गवळण राधा, अनयाची मिरे गवळण राधा, नकोशी लागू कृष्णा मुच्या तू नादा, नकोशी लागू कृष्णा मुच्या तू नादा. थट्टा होईल तुझी आबरू जाईल माझी, थट्टा होईल तुझी आबरू जाईल माझी. अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी. अरे जा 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 नको वाजवू बासरी. तुझ्या ठिकाणी अवगुण मोठा, तुझ्या ठिकाणी अवगुण मोठा, चोरी करुनी भरीशी पोटा, चोरी करुनी भरीशी पोटा. थट्टा होईल तुझी आबरू जाईल माझी, थट्टा होईल तुझी आबरू जाईल माझी. अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी. अरे जा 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 नको वाजवू बासरी. म्हणे कानुपात्रा केव्हा भेट देशी, म्हणे कानुपात्रा केव्हा भेट देशी, आठवा अवतारी गोपी उद्धरीशी, आठवा अवतारी गोपी उद्धरीशी. जा रे जा श्रीहरी माट माझे शिरी, जा रे जा श्रीहरी माट माझे शिरी. अरे जा रे जा नको वाजवू बासरी, अरे जा रे जा नको वाजवू बासरी. अरे जा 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 नको वाजवू बासरी. दम भरायला मला बी आता.